साठी आहे.
या ठिकाणी या तालुक्याची हरित क्रांती ज्यांनी केली अशी स्वर्गीय तीर्थरूप भाऊसाहेब थोरात दादांच्या चरित्रावर या ठिकाणी थोडं धनगरी गीत या ठिकाणी म्हणले जाणार आहे. तर ते या देशाच्या महिला पंतप्रधान स्वर्गीय इंदिराजी गांधी त्यांच्यावरती ज्यांनी गीत रचलं होतं असे स्वर्गीय कैलासवासी दत्तूभाऊ साबळे हे त्यांचे बंधू म्हाळूभाऊ साबळे या ठिकाणी या दादांच्या स्मृतीस या ठिकाणी उजाळा देणार आहे. तर कृपया आपण सर्व या ठिकाणी शांततेमध्ये ऐकायचं आहे.
जय मल्हार, जय मल्हार. येतो का? आहे का? ए हा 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 त्रे बाई, पूर्वीच्या भोळ्या योगाला कोण असा एक बादशाह राजा उठला, लागला हिंदू धर्माला पीडा करायला, ऋषीचे होम लागले बंद पडायला, स्त्रीवर लागले अत्याचार करायला, हिंदू धर्म लागला बुडू पायाला, चिंता पडली महादेवाला, कैलाशी बसून विचार केला, अवतार छत्रपती शिवाजीचा धरला, त्या बादशाचा निकाल लावला, आणि हिंदू धर्म जागेवर बसावला.
भले. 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 भले.
आताच्या कलियुगाला पहा कसा एक चमत्कार झाला.
भले. भले.
ही प्रवरा माई आपली सगळ्यांची आई, परवानगी राहिली नव्हती आपल्याला तिचा पान्हा प्यायला, ती वाहत गेली पूर्व दिशाला, जशी हरण चुकती पाडसाला, गाय सोडून जाती वासराला, माय सोडून जाती लेकराला, अशा वेळेला वर कैलाशी घंटा वाजला, त्या संगमनेर तालुक्याला, जोरवेन गावाला, दत्त महाराज प्रवराच्या काठाला, दत्त महाराज जागा झाला, तिकडं सीतामाईच्या उर्दाला जन्म दिला भाऊसाहेब थोरातांना, हे जेव्हा सारं समजू लागलं भाऊसाहेबांना, भाऊसाहेब बोले जनतेला, अरे ही प्रवरा माई, आपली सर्वांची आई, हिचा पान्हा पिऊ आपण लवलाई, ही सोडून गेली पूर्व दिशाला, हिला वळून आणू पश्चिमेला, गुप्त ठेवू गरीब शेतकऱ्यांच्या शेताला, तेव्हा भाऊसाहेब बोले जनतेला, या तुम्ही आता सहकाराला.
भले. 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 भले.
आणि सहकाराचा धडा भाऊसाहेबांनी जनतेला शिकवला.
भले.
या प्रवरेचं पाणी हिलाच म्हणते अमृत वाहिनी.
भले. भले.
अमृताच्या केल्या धारा.
भले.
आपल्या शेतात आणून घातल्या झरोझरा.
भले.
आपले लेकर बाळ अमृत पेती.
भले.
आणि गुण भाऊसाहेबांचे गाती.
भले.
ऐका त्या भाऊसाहेबांची ख्याती.
भले.
संघ कारखाना नंबर याचा भाव देती.
भले.
1996-97 सालाला गळीत हंगामाला 1051 रुपये भाव दिला प्रति टनाला.
भले. भले. भले.
हा उच्चांक संगमनेर कारखान्याला गाठवला.
भले.
दिल्लीमध्ये भाऊसाहेबांचा गौरव करती.
भले.
सुवर्ण पदक संगमनेर तालुक्याला मिळालं म्हणती.
भले.
हा संगमनेर तालुका उच्चांक उच्चांक गाठला म्हणती.
भले.
आणि शांप्रुकामध्ये नवीन व्यवहार चालती.
भले.
भाऊसाहेबांच्या कार्यामध्ये नसता विघ्न येऊन पडती.
भले.
त्या वेळेला रोटेशन परवरेला येती.
भले.
7 दिवस लाईट राहत नव्हती आपल्याला.
भले.
बाळासाहेब थोरात यांचे नेतृत्व कारखान्याला लाईटीसाठी संघर्ष करती संगमनेर तालुक्याला.
भले. भले.
भाऊसाहेबांचे मार्गदर्शन बाळासाहेब आमदारांना.
भले.
सभासद लागले विचार करायला.
भले.
आपण पण ऊस देऊ संगमनेर कारखान्याला.
भले.
येऊन भेटू लागले बाळासाहेब आमदारांना.
भले.
आमचा पण ऊस तुम्ही आणा गाळप करायला.
भले.
आमदाराने हाटला.
भले.
1997-98 सालाच्या गळीत हंगामाला 1311 रुपये भाव दिला प्रत्येक टनाला.
भले. भले.
अशा ह्या प्रतिकूल परिस्थितीला मोठा दिलासा मिळाला शेतकऱ्यांना.
भले. भले.
भाऊसाहेब थोरात आणि बाळासाहेब आमदार यांचे नेतृत्व संगमनेर तालुक्याला.
भले. भले.
ज्या वेळेस तुम्ही फिरून येशाल दुसऱ्या तालुक्याला, हे सारं समजून येईल तुम्हाला.
भले. भले.
हात जोडून विनंती सर्व मंडळीला.
भले.
नका नका <clears throat> विसरू यांच्या कार्याला.
भले.
उभे राहत जा पाठीशी टायमा टायमाला.
भले.
भाऊसाहेब थोरात जर असते आजच्या कार्यक्रमाला, किती आनंद झाला असता आज त्यांना.
भले. भले.
दत्तू भाऊ साबळे असते ह्या आजच्या टायमाला, किती आनंद झाला असता त्यांना.
भले. भले.
शेवटी देव ठोई तसंच राहावं लागत आहे आपल्याला.
भले.
1942 सालाला म्हाळूभाऊचा जन्म झाला.
भले. भले.
82-83 सालाचं वय चालू आहे त्यांना.
भले.
आता घोडे थकले त्यांचे अशा वेळेला.
भले.
हिंमत राहिली नाही पुढच्या कार्याला.
भले.
एवढं बोलून संपवितो माझ्या दोन शब्दाला.
भले.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोल बिरोबा की जय, बोल म्हाळोबा की जय.
धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शाहू
धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
साबळे बाबांचा सन्मान सत्कार आदरणीय खासदार श्रीमंत शाहू महाराज यांच्या हस्ते आपण करतो आहे. हा ज्येष्ठत्वाचा सन्मान आहे. महाराष्ट्राची लोककला जपणारी संस्कृती आणि त्यांचा सन्मान सत्कार आदरणीय शाहू महाराजांच्या हस्ते आपण या ठिकाणी करतो आहे.